मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी आहे विनोद कुमार माने. विनोद कुमार माने स्मार्ट गुरुजी या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आपण जर पाहिलं तर आज मुलं चिडतात, रागवतात, खूप मोठ्यांना बोलतात आणि चिडण्यामागे किंवा रागवण्यामागे असंख्य गोष्टी त्यांच्या आयुष्यामध्ये घडत असतात. आणि एकंदरीत जर पाहिलं तर त्यामुळे एकंदरीत नुकसान जो होणार असतो तो आपलाच असतो. मित्रांनो, जर आपण शांतपणे बोलायची सवय मुलांमध्ये लावली तर त्याचे अनेक फायदे आपल्याला दिसून येतील. मग ही सवय मुलांना काय देऊन जाईल किंवा मग ही सवय मुलांना शांत बोलण्याची आपल्याला कशी लावता येईल या संदर्भाची सविस्तर माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात विचार करायचा आहे की मुलं हे रागावून बोलण्यापेक्षा, रागात येऊन बोलण्यापेक्षा जर शांतपणे कुठलीही गोष्ट जर त्यांनी सांगितली तर त्याचा फायदा जो आहे तो त्यांना होणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत जर आपण पाहिलं तर अनेक मुलांना जर आज आपण पाहिलं तर शांतपणे बोलण्याची सवय नसते. ते ओरडून बोलतात, त्रासून बोलतात. तर अनेकदा शांतपणे बोललं जाऊ शकतं हे मुलांना कळत नाही. मग आपल्याला त्यांना सांगायचं आहे की एकंदरीत शांत बोलण्याचे फायदे आणि रागावून बोलण्याचे फायदे त्यांना आपल्याला विशद सांगायचे आहेत. मित्रांनो, आपण जर विचार केलाय ना तर तुम्हाला असं दिसून येईल की शांतपणे बोलणारी मुलं जी असतात ना ते जास्त विचारी असतात आणि ते आपल्या बुद्धीचा चांगल्या पद्धतीनं वापर करायला लागतात. शांतपणे बोलणाऱ्या मुलांच्या कृती देखील, ॲक्शन देखील विचारपूर्वक त्यांनी केलेल्या असतात. मित्रांनो, म्हणजे आक्रस्ताळपणा जो आहे हा मुलांमध्ये कधी दिसत नाही. जे शांतपणे असणारी मुलं आहेत, शांत वागणारी मुलं आहेत, शांत बोलणारी मुलं आहेत, तर अकराळ विक्राळपणा जो असतो हा त्यांच्यामध्ये नसतो. तर आणि या मुलांमध्ये एकतर सहनशक्ती असते की निगेटिव्ह जे विचार असतील, मग एखाद्याने बोललेलं असेल किंवा एखाद्याने आपल्याबद्दल दुसऱ्यांमध्ये जे विचार पेरलेलं असेल तर ती पचवण्याची क्षमता त्यांच्यामध्ये असते, ती सहन करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये असते आणि त्याबरोबर या मुलांचे मित्र देखील जास्त बनतात. मित्रांनो, तर ही सवय आपल्याला काय देऊन जाईल, आपल्याला कशी लावता येईल हे आपल्याला बघणं अत्यंत आवश्यक आहे. तर ही सवय जर मुलांच्या मनामध्ये आपल्याला बिंबवायची असेल तर त्यासाठी घरातल्या प्रत्येक शांत बोलणं अत्यंत आवश्यक आहे. त्याची सुरुवात जी असते ना ती आपल्या स्वतःपासूनच करायची असते. मित्रांनो, जसं म्हणतो ना आपण की एखाद्याकडे बोट दाखवलं की उरलेली चार बोटं ही आपल्याकडे असतात. म्हणजे एखाद्याचा दोष आपण दाखवण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यापेक्षा जास्त दोष हे आपल्यामध्ये असतात. आणि म्हणून हा विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. मुलांना शांतपणे बोलायचं असेल ना, त्यांना शांतपणे बोलायला लावायचं असेल तर त्याची सुरुवात ही देखील आपल्यातूनच करावी लागेल. आता आपल्या घरातूनच ती सुरुवात करावी लागेल. घरातील प्रत्येक व्यक्तीने शांत बोलणं अत्यंत आवश्यक आहे. घरच्यांना समजावून सांगा आणि जाणीवपूर्वक घरात सर्वांनी शांत बोलायला सुरुवात करा. तुम्हाला माहीत असेल की आपण टीव्ही पाहतो, टीव्हीवर राजकारणी लोकांच्या बातम्या असतील ज्यामध्ये दंगल घडवलेली असते, मोठमोठ्यानं बोलतात, सिरियलमध्ये दंगा आणि मोठ्यानं ओरडणाऱ्या गोष्टी ज्या असतील तर अशा सिरियल किंवा अशा गोष्टी मुलांना अजिबात दाखवू नका. राजकारण्यांनी केलेला गोंधळ असेल, एखाद्या वेळी एखादी अनुचित घटना घडलेली असेल त्यामध्ये खूप अकराळ विस्ताळपणा त्या ठिकाणी असेल, बोललं जात असेल, तर अशा गोष्टी मुलांना दाखवू नका. शांतपणे आपलं म्हणणं कसं मांडता येतं याचं प्रात्यक्षिक मुलांना आपल्याला करून दाखवता आलं पाहिजे आणि तशी प्रॅक्टिस मुलांकडून करून सराव करून घ्या. एखादी घटना घडली असेल त्यामध्ये आपली मानसिकता खूप खराब झालेली असेल आणि आपण आपलं डोकं त्या गोष्टीमुळे शांत राहत नसेल तर अशा वेळेला शांतपण ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. तर एकंदरीत जर आपण पाहिलं तर जेव्हा मुलं शांतपणे बोलतील तेव्हा त्यांचं सगळं ऐकून घ्या. त्यांच्या बोलण्याच्या आधीच आपल्याला प्रतिक्रिया द्यायचं नाही आहे, तर ते काय बोलतात ते पहिल्यांदा ऐकून घ्या. तेव्हा आपण मुलांचं बोलणं मध्येच तोडतो त्यावेळेस मुलं काय करतात, शांतपणा सोडून चिडून रागावून वैतागून बोलायला लागतात. जरी आपलं मूल चिडून ओरडून रागावून बोलत असेल, त्याचा आवाज चढलेला असेल किंवा त्याच्या बोलण्यात शांती नसेल तरी सुद्धा आईवडिलांनी जर त्याला शांतपणे उत्तर द्यायला सुरुवात केली तर काही वेळातच मुलं देखील शांतपणे बोलायला लागतील. आणि विचार करा, आपण शांतपणे बोललो, चिडून बोलले, काही वेळांनी तेव्हा त्यांना पश्चाताप व्हायला लागेल. ते म्हणतील उगाचच माझ्या आईबाबांशी एक दुसऱ्यांशी मी चिडून बोललो, याचा पश्चाताप पण त्यांना व्हायला लागेल. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं, लहान मुलांना लहान मुलं न समजता ती आपल्याच वयाची आहेत असं समजून जेव्हा तुम्ही त्यांच्याशी संवाद साधता येणं, तर त्यावेळेस ती मुलं अशी सवय सहजतेनं अंगीकारतात. मात्र खेळताना मुलं ओरडत असतील, दंगा करत असतील तर त्यांना कधी अडवू नका. खेळताना किंवा एकंदरीत दंगा करत असतील तर त्यांना कधी अडवू नका, उलट त्यावेळेस त्यांना प्रोत्साहन द्या. खेळताना काय झालं यावर त्यांच्याशी शांतपणे चर्चा करा. तर अशा पद्धतीनं जर आपण शांतपणे प्रत्येक गोष्टी स्वतःपासून सुरुवात करायला लागलो, तर अशा पद्धतीनं हळूहळू का होईना मुलं शांतपणे बोलू लागतील, शांतपणे उत्तर देऊ लागतील. अकराडविस्तारपणा जो आहे तो त्यांच्यामधून निघून जाईल आणि मुलांना शांत बोलायची हळूहळू सवय लागेल. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं, शांतपणे बोलणं म्हणजे माघार घेणं, कमीपणा असं नसून शांतपणे <clears throat> पण ठामपणे आपली मतं मांडता येतात हे मुलांना नक्कीच आपल्याला समजावून सांगता येईल. म्हणून मित्रांनो, शांतपणे बोलण्याची सवय ही आपल्या मुलांना लावून घेता येईल का हा विचार करणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय भारत, जय हिंद, जय भीम, नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र.